एस टी कॅटेगरीच्या उमेदवारांसाठी निधी मंजूर झालेला आहे. तर अखेर हा निधी मंजूर झाला, तर काय आहे ती इन्फॉर्मेशन आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी ऋतुजा पवार, इन्फिनिटी अकॅडमीमध्ये आपलं स्वागत. तर आपण आज बघणार आहोत की काय अपडेट आहे ते, त्याबद्दल सुद्धा. तसेच जर तुम्ही सरळ सेवांच्या एक्झामचं जर प्रिपरेशन करत असाल तर त्यासाठी ऑल इन वन एक बॅच डिझाईन करण्यात आलेली आहे, ज्यामध्ये तुम्हाला अनलिमिटेड वॉच टाईम असेल आणि वन इयरच्या व्हॅलिडिटीमध्ये तुम्हाला सर्व नोट्स जो मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि जो रिजनिंग ॲप्टिट्यूडचा जो पार्ट आहे तो कव्हर केला जाणार आहे. प्लस तुम्हाला पी डी एफ स्वरूपामध्ये नोट्स मिळणार आहेत. तर ह्या सर्व गोष्टी तुम्हाला नऊशे नव्याण्णवच्या फीजमध्ये वन इयर व्हॅलिडिटीसाठी अवेलेबल आहेत. तर या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे eight five three zero one two one double zero two किंवा जे आपलं ॲप आहे इन्फिनिटी स्पर्धा परीक्षेचं ते डाउनलोड करायचं आहे. ओके, तर आपण अपडेटकडे जाऊया. तर अपडेटमध्ये बघा, महाराष्ट्र शासन Adivasi Vikas Vibhag या अन्वये हे अपडेट करण्यात आलेलं आहे. तर त्यापूर्वी बघा की जे बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस जो रिसेंटचा आता अपडेट आहे, तर यामध्ये बघा अनुसूचित जमातीच्या विद्यार्थ्यांना विविध स्पर्धा परीक्षांचे प्रशिक्षण, म्हणजे जर तुम्ही टी आर टी आयमधून फॉर्म भरला असेल, <coughs> सॉरी, जसं की T R T I police भरती आहे, टी आर टी I जे पी एस आयसाठी होत्या, <coughs> तर या वॅकन्सीज आहेत. तसेच परदेशी विद्यापीठांमध्ये प्रवेशपत्रासाठी पात्रता परीक्षा, परदेशी भाषांचे प्रशिक्षण देणे, जसं की तुम्हाला एखादी वेगळी लँग्वेज शिकायची आहे, जसं की जर्मन आहे, इतर लँग्वेजेस आहेत, तर त्या तुम्हाला जर शिकायच्या असतील तर त्यासाठी टी आर टी I किंवा आदिवासी संशोधन व प्रशिक्षण संस्था जी पुणे आहे यांच्याकडून हे सर्व उपक्रम राबवण्यात येते. तर या अन्वये पार पडलेल्या बैठकीत आदिवासी संशोधन व प्रशिक्षण संस्था पुणे यांच्याकडे विविध स्पर्धा परीक्षा प्रशिक्षण कार्यक्रमाचा दोन हजार पंचवीस सव्वीस मधील आराखडाची मान्यता देण्यात आलेली आहे. <coughs> टी आर टी आयचा आज हॉल तिकीट सुद्धा आलेला आहे. तर T R T I police भरती किंवा पी एस आय ज्यांचं कोणी फॉर्म भरलेले असतील तर ती एक्झाम आवर्जून द्या आवर्जून द्यायची आहे. त्यासाठी तुमचा निधीसुद्धा आता मंजूर झालेला आहे. तर मग याबद्दलच हे आपण पुढे बघूया काय आहे. पत्रानुसार आयुक्त आदिवासी संशोधन प्रशिक्षण संस्था पुणे यांच्या अन्वये कोणत्या जे परदेशी विद्यापीठाचं प्रवेश पात्रता असेल किंवा परदेशी तुम्हाला लँग्वेज शिकायची आहे किंवा टी आर टी I अंतर्गत ज्या स्पर्धा परीक्षा आहेत, जसं की पोलीस भरती आहे, P S I S T I आहे, कंबाईनच्या एक्झाम्स आहेत किंवा इतर एक्झाम्स आहेत ज्या त्या सगळ्यांसाठी दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षासाठी निधीची मागणी केली. तर त्यामध्ये जो आधी टी आर टी आयचा जो व्हिडिओ होता त्यामध्ये आपण सुद्धा बघितलेलं की किती फॉर्म अर्ज आलेले आहेत ज्या स्पर्धा परीक्षासाठी आहे. तो व्हिडिओ जर तुम्ही अजून बघितला नसेल तर तो व्हिडिओ जाऊन बघा. त्यानंतरचा जो पार्ट आहे की त्याच्यामध्ये आता किती अर्ज संख्या आहे, तुम्हाला फॉर्म फिलअप कसं होतं त्याबद्दल सुद्धा आलेलं आहे. तर त्याचं हॉल तिकीट आले टी आर टी आयचं, ते सुद्धा तुम्ही जाऊन एक्झाम्स द्या. तर यासाठी जो निधी आहे तेव्हाच तुम्हाला निधीचा लाभ घेता येणार आहे.
सद्यस्थितीत वित्त विभागाने अनुसूचित जमातीच्या विद्यार्थ्यांना विविध स्पर्धा परीक्षेचे प्रवेशासाठी परदेशी भाषांचे प्रशिक्षण देणे या योजनेसाठी सुद्धा असं एकत्र मिळून साठ कोटी निधी वितरणासाठी उपलब्ध करून दिलेला आहे. ओके, तर जो हा निधी असणार आहे इथे सुद्धा मंजूर केलेला आहे. बघा, पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षातील अर्थसंकल्पीय तरतुदीमधील वितरणासाठी आता आर्थिक वर्ष पंचवीस सव्वीस संपत आलेला आहे. एक आपला आर्थिक वर्ष आहे एक एप्रिल ते एकतीस मार्च. आता एक एप्रिल दोन हजार पंचवीस ते एकतीस मार्च दोन हजार सव्वीस, मग ह्या एवढ्या ड्युरेशनसाठी हा जो तुमचा साठ कोटींचा जो निधी आहे तो तुमच्यासाठी मंजूर करण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढील वित्त विभागाद्वारे पुढील निधी तुम्हाला अधिसूचित केला जाईल, पण तोपर्यंत तो एकतीस मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत हा निधीचा तुम्हाला लाभ घ्यायचा आहे. तर जेवढे पण एस टी कॅटेगरीचे उमेदवार आहेत त्यांनी या निधीचा लाभ घ्यायचा आहे. तसेच इतर एक्झामसाठी सुद्धा, जसं की सारथी आहे त्या एक्झामसाठी पार्टी आहे त्यासाठी सुद्धा निधी लवकरच त्याच्यामध्ये आता त्याबद्दलचं जे अपडेट आहे ते आपल्याला कळवण्यात येईल. ओके, तर ह्यामध्ये बघा की आदिवासी साठ कोटी अक्षरी साठ कोटी आयुक्त आदिवासी संशोधन विभाग प्रशिक्षण संस्था एवढा निधी मान्य करण्यात आलेला आहे, पण काही अटी आणि शर्ती इथे दिलेल्या आहेत, तर त्या आपण वाचणार आहोत की जे सदर निधी आहे चोवीस पंचवीस व पंचवीस सव्वीस मधील उद्दिष्टांसाठी खर्च करावा. मग जो ज्या उर्वरित गोष्टी पेंडिंग आहेत चोवीस पंचवीसच्या त्यामध्ये हा निधी वापर केला जाणार आहे. तर त्याबद्दल आपल्याला अपडेट असणं गरजेचं आहे की आपण एक्झाम देतोय तर आपल्या कशा प्रकारे आपला त्या गोष्टीमध्ये आपण रुजू केला जात आहे, आपल्याला या सर्वांबद्दल आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. त्यामुळे हा व्हिडिओ बनवण्यात आला आहे विद्यार्थ्यांनो. तर बघा, चोवीस पंचवीस आणि पंचवीस सव्वीस मध्ये निधीचे प्रत्यक्ष खर्चाचे उपयोगित प्रमाणपत्र त्यांना सादर करायचं आहे आणि या अंतर्गत ही जी जबाबदारी खातरजमा करून सर्व गोष्टी त्यामध्ये ॲड करायच्या आहेत. तर जेवढा पण स्कीम्स आहेत एस टी कॅटेगरीच्या, तर त्या सर्व त्याच्यामध्ये तुम्हाला अप्लाय करायचे आहेत forms. T R T I झालं किंवा इतर जर परदेशी तुम्हाला बाहेर जायचं असेल, तसंच एज्युकेशन रिलेटेड काही असेल, त्यानंतर ज्या आश्रमशाळा संस्था आहेत त्या व्यतिरिक्त सुद्धा, तर तिथे सुद्धा तुम्ही अप्लाय करू शकणार आहात. तर अशाच माहिती जाणून घ्यायच्या असतील आणि तुम्ही चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि शेअर करा. Thank you.